दिघंची सुटला सुटला या मैदानातला गडी क्रमांक आठ सुटला आणि आठ मध्ये पाच जणातच लढत चालू आहे.
पाच गाड्या पळत्या, एक बाद झाला, चौघ पळतायत, चौघात लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र, कोण होतोय गट विजेता, लढत चालू आहे. अतिशय सुंदर पद्धतीने गाडी पळते. अलीकडे शंभू आणि पलीकडे राजा, दोघात लढत झाली.
अलीकडे शंभू आणि पलीकडे बच्चा पाहिला.
काठा तीर.
गडी क्रमांक आठचा निकाल, गडी क्रमांक आठचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी बाबू सेठ माने घरणिकी या गाडीचा एक नंबरला विजय बैल गाडी मालकाचं, त्यावर बसल्या चालकाचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली, बच्च्याची गाडी, गाडी सीमेला पात्र.
मगाशी सात मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली, बारका भेवरी आणि त्याच्याबरोबर सोन्या पाहला. सचिन सांगोलकर बलवडी यांचा या ठिकाणी सचिन कोळेकरांनी परफेक्ट नियोजन केलं आणि सुंदर अशी गाडी सेमीला पात्र त्याबद्दल.